शेडशाळात ऊस लागवडीला गती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं ऊसाच्या एफआरपीत 250 रुपयांची भरघोस वाढ केल्यानं शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागात ऊस लागणीला प्रारंभ झाला आहे. शेडशाळ येथे 60 एकर ऊस लागवड करण्यात येत आहे. ऊसाचं बियाणं मिळवण्यासाठी धडपड सुरू झाली आहे. ट्रॅक्टर आणि बैलजोडींना मोठा व्यवसाय प्राप्त झाला आहे. शेतमजुरांना रोजंदारी मिळत आहे. जमाल मुजावर हे लष्करात होते. त्यांनी आपल्या 5 एकर शेतात 0265 जातीची लागवड सुरू केली आहे.
मी गणेशवाडीचे रहिवासी असून जमालुद्दीन अप्पा मुजावर. माझी शेती जवळजवळ इथं 3 ते 3 एकर आहे आणि मला शेती करायची फार आवड आहे. आणि शेती करत करत मी दत्त कारखान्यात नोकरीसुद्धा करतो. जवळजवळ 30 वर्ष नोकरी करून तिथनं मी रिटायर झालो. त्याच्या आधी मी मिलिटरीमध्ये होतो, तिथं 14 वर्ष सेवा केलो भारताची. आणि तिथनं आल्यावर दत्त कारखान्यात नोकरी लागली. तिथं एक 30 वर्ष संपूर्ण रिटायर करून आता शेतीचे भरपूर आवड आहे म्हणताना मी दरवर्षी या शेतात म्हणा इकडं तिकडं शेती करत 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 जवळजवळ एकरा 60 ते 70 टन मी ऊस उत्पादन काढतो. आणि ह्या वर्षी पावसाळा कमी, त्यात शेतकऱ्यांची परिस्थिती फार नाजूक आहे. तरी बी शेतकरी ज्याने एक मनावर आपलं हे दगड ठेवून हे शेतीला कामाला लागलेलं आहे. जर पाऊस वेळेवर पडला तर ठीक आहे, नाहीतर शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड येणार आहे. खास करून शिरोळ तालुका आणि हातकणंगले तालुक्यात पावसाचे एक थेंब सुद्धा नाही. हे परिस्थिती बिकट होणार आहे. नदीवर पाणी आहे, आता काय बघू काय होते आता पुढचे.
जमाल, कुठलं बियाणं लावलं या ठिकाणी तुम्ही?
हे 265 आहे, 265.
265 बियाणं लावले.
हां,
कशा पद्धतीचं या ठिकाणी त्याची पेरणी करणार आहे आता?
हे बघा, हे जवळजवळ 4 फूट सऱ्या सोडल्या आम्ही आणि याला एकरी 55 ते 60 मुळी तोडलेला आहे. आणि जवळजवळ ह्याला एक 7-8 पोती खत अगोदर लागवड टाकलेलं आहे आणि बैलानं सऱ्या सोडून हे मशागत केलेलं आहे. आता ते लावून तोडून या बैलानं नंगरीनं आम्ही हे करणार, त्यात कांडी मोजणार, कांडी मोजून त्याच्यावर आम्ही पाणी सोडणार. या पद्धत हा लहानपणापासून अजून जर सुटलेलं नाही.
म्हणजे जेणेकरून लहानपणापासून शेतीची आवड आणि ते अजूनही सुटलेली नाही आहे. आणि नवरा आणि बायको ह्याच्यामध्ये
आम्ही नवरा आणि बायको दोघं जणच राबतोय.
कामगार कमीत कमी लावायचे आणि
कमीत कमी कामगार लावायचे आणि चांगल्या पद्धतीने शेती करून एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन काढून आपण 1970 पासून दत्त कारखान्याला आम्ही ऊस पुरवठा करतो.
1970 पासून,
1970 पासून ज्यावेळी दत्त कारखान्याचे हे फाउंडेशन झालं, 71 पासून जे गाळप सुरू झालं तेव्हापासून आमचे ऊस दत्त कारखान्याला प्रत्येक कांडी.
म्हणजे जेणेकरून तुमची दत्त फॅक्टरीची सुद्धा मर्जी आहे.
हो हो हो, आम्हाला दत्त कारखान्याच्या ह्याच्यावर अभिमान आहे आणि दत्त कारखाना आम्हाला व्यवस्थित टाइम टू टाइम हे सगळं ऊस पुरवठा करून हे सगळं.
भारत देश आणि भारत देशाची पण सेवा 30 वर्ष बजावली, 14 वर्ष बजावली.
हो हो हो, एकदम 14 वर्ष केलं आणि हे दत्त कारखान्याची सेवा 30 वर्ष केलं.
तिथे रिटायर झालो.
आणि आता कुठेही कुठल्याही भानगडीत नसताय तुम्ही, कुठल्या राजकारणात नसताय, कुठल्या समाजामध्ये कुठे जास्त हे करायचं नाही.
नाही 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 नाही, कुठल्या राजकारणात नाही, काहीच नाही. नाही नाही, जास्त नाही.
आपली शेती, आपली नोकरी आणि श्रम.
बस एवढंच.
धन्यवाद.
शेडशाळ विभागात ऊसाला दर मिळत नव्हता, म्हणून शेतकऱ्यांनी भाजीपाल्याला प्राधान्य दिलं होतं. ऊसाच्या एफआरपीत भरघोस वाढ झाल्यानं शेतकरी ऊस लागवडीकडे वळला आहे. पण शेतकऱ्यांची पसंती 86032 कडे वळली आहे. MAHANKARYA NEWSसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.